नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजचा 26वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण वाक्य संश्लेषण व वाक्य रुपांतर या पाठांचा प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संपूर्ण सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण हा महत्त्वाचा विषय आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच A to Z Marathi व्याकरण ही सिरीज संपूर्ण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही A to Z Marathi व्याकरण सिरीजचा एकही भाग पाहिला नसेल तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की A to Z Marathi व्याकरण ही सिरीज नंबरप्रमाणे पहा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आधीच्या व्हिडिओमधील माहिती उपयोगी पडेल. ठीक आहे, संपूर्ण मराठी व्याकरण आहे ते एकमेकावर अवलंबून आहे, त्यामुळे सिरीजनुसार पाहिले तर नक्कीच फायदा होईल. तर या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, दोन किंवा अधिक वाक्ये एकत्र करून त्याचे एकच वाक्य बनवणे म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा, दोन किंवा अधिक वाक्य एकत्र करून त्याचं एकच वाक्य बनवणं म्हणजे काय? वाक्य संश्लेषण किंवा त्यालाच काय म्हणायचं? वाक्य संकलन असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, 1 व 2 दोन्ही. ठीक आहे, त्यासोबतच पहा वाक्य पृथक्करण म्हणजे काय? तर वाक्यामध्ये जे भाग आहेत, उद्देश, विधेय, उद्देश विस्तार, विधेय विस्तार या सर्वांना वेगळं करणं म्हणजेच काय? वाक्य पृथक्करण करणं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2 पहा, पुढील वाक्यांचे केवल वाक्य करा. या ठिकाणी पहा, केवल वाक्य कधी असतं? जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतं त्या वाक्याला काय म्हणायचं? केवल वाक्य. मग या ठिकाणी काय पहा, 3 वाक्य दिलेले आहेत. तो रस्त्यावरून चालत होता, त्याचा पाय घसरला, तो पडला, ही 3 वाक्य दिलेले आहेत. मग आपल्याला काय करायला लागेल? या 3 वाक्यांचं मिळून एकच केवल वाक्य बनवायला लागेल. मग काय करायचं? या वाक्यामध्ये पहा, तो, त्याचा, तो हे 3 काय आहेत? उद्देश आहेत. होता, घसरला, पडला हे 3 काय आहेत? विधेय आहेत. मग या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल? तर या ठिकाणी 2 उद्देश काढून टाकायचे आणि 2 विधेय आहेत त्यांचं काय करायचं? धातुसाधित बनवायचं. मग काय होणार आहे? होताचं असताना आणि घसरलाचं घसरून. मग काय होतं पहा, रस्त्यावरून चालत असताना तो पाय घसरून पडला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, हे काय झालं? केवल वाक्य. ठीक आहे, या ठिकाणी पहा, तो रस्त्यावरून चालत होता आणि पाय घसरून पडला. या ठिकाणी आणि हे उभयान्वयी अव्यय आलं, म्हणजे हे काय बनलं? संयुक्त वाक्य बनलं. त्यासोबतच पहा चौथा पर्याय, रस्त्यावरून चालत असताना त्याचा पाय घसरला आणि तो पडला. या ठिकाणी देखील आणि हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आलं, म्हणून हे काय बनलं? संयुक्त वाक्य बनलं. ठीक आहे, ते का बनलं ते पुढे पाहूयात.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, मी चहा पितो, माझ्या वडिलांना ते आवडत नाही. या दोन वाक्यांचे केवल वाक्य बनवा. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये देखील दोन उद्देश आणि दोन विधेय आहेत. उद्देश कोणते कोणते? मी, माझ्या. ठीक आहे. आणि विधेय कोणते कोणते? पितो आणि आवडत नाही. मग काय करूया आपण या ठिकाणी, तर पितोचं काय करूया, पिणे करूया. पितोचं रूपांतर पितोच्या धातुसाधितामध्ये करायचं, म्हणजे कशामध्ये? पिणेमध्ये. माझे चहा पिणे माझ्या वडिलांना आवडत नाही किंवा माझे चहा पिणे वडिलांना आवडत नाही असं वाक्य बनणार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, माझे चहा पिणे माझ्या वडिलांना आवडत नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, पुढील वाक्यांचे केवल वाक्य करा. रवींद्रनाथ टागोर हे थोर कवी होते, त्यांनी गीतांजली हे काव्य लिहिले. या ठिकाणी पहा, गीतांजली या काव्याचे लेखक रवींद्रनाथ टागोर हे थोर कवी होते असं वाक्य बनणार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे, तर या ठिकाणी आणखी कसं बनू शकतं, तर गीतांजली हे काव्य लिहिणारे, लिहिलेचं काय होणार धातुसाधित, लिहिणारे रवींद्रनाथ टागोर हे थोर कवी होते असं देखील केवल वाक्य बनू शकतं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, पुढील केवल वाक्याचे संयुक्त वाक्य बनवा. संयुक्त वाक्य कधी बनतं? जेव्हा दोन वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा बनणारं वाक्य काय असतं? संयुक्त वाक्य. परंतु या ठिकाणी पहा, संयुक्त प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 प्रकार आहेत. कोणते कोणते? पहिला समुच्चयबोधक, दुसरा विकल्पबोधक, तिसरा न्यूनत्वबोधक आणि चौथा परिणामबोधक. मग या ठिकाणी पहा, या प्रत्येकानुसार आपल्याला 4 प्रकारे वाक्य बनवता आलं पाहिजे किंवा येतं. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, विजा चमकू लागल्या, पावसाला सुरुवात झाली. मित्रांनो, ही दोन वाक्य जोडायचे आहेत, कारण ही दोन वाक्य आहेत ती समान दर्जाची आहेत. म्हणजे काय करूया आपण या ठिकाणी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय वापरूया. मग या ठिकाणी पहा, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते आणि व ही काय आहेत? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे या ठिकाणी काय करूया आपण, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली किंवा विजा चमकू लागल्या व पावसाला सुरुवात झाली. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, विजा चमकू लागल्या व किंवा आणि पावसाला सुरुवात झाली. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, विजा चमकून पावसाला सुरुवात झाली. काय झालं? चमकू लागल्याचं काय झालं? चमकून हे धातुसाधित केलं, म्हणजे काय झालं या ठिकाणी? केवल वाक्य झालं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, पुढील वाक्य एकत्र करून संयुक्त वाक्य करा. या ठिकाणी पहा काय होतंय, पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य दोन्ही काय आहेत? समान दर्जाचे आहेत आणि दोन्ही वाक्य एकमेकांसाठी कसे असतात? तर एकमेकांसाठी विकल्प म्हणून येतात. म्हणून या ठिकाणी काय करायचं? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय वापरायचं. मग ते कोणते कोणते आहेत? तर अथवा, किंवा, अगर हे काय आहेत? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. आणि जर विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडले तर काय बनणार? संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी लोक आपली स्तुती करोत अथवा लोक आपली स्तुती करोत, अगर लोक आपली स्तुती करोत किंवा, हे सर्व काय आहेत? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. म्हणजे या ठिकाणी हे सर्व काय आहेत? संयुक्त वाक्य. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, वरील सर्व ही वाक्य संयुक्त वाक्य आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, पुढील वाक्यांचे एकच संयुक्त वाक्य बनवा. अक्षय शाळेत येणार होता, तो आजारी पडल्यामुळे आला नाही. या ठिकाणी पहा, पहिलं वाक्य महत्त्वाचं वाक्य आहे आणि दुसरं वाक्य आहे ते देखील महत्त्वाचं आहे, परंतु पहिल्या वाक्याला विरोध करण्याचं काम दुसरं वाक्य करतंय, म्हणजेच पहिल्या वाक्याला न्यून ठरवायचं काम दुसरं वाक्य करतंय. म्हणून या ठिकाणी न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आपल्याला वापरायला लागेल. आणि मित्रांनो, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय कोणते कोणती? पण आणि परंतु. ठीक आहे, पण परंतु हे काय आहेत? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे वाक्य कसं होणार? अक्षय शाळेत येणार होता पण आजारी पडल्यामुळे आला नाही, किंवा अक्षय शाळेत येणार होता परंतु आजारी पडल्यामुळे आला नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, अक्षय आजारी पडल्यामुळे शाळेत आला नाही हे काय झालं? केवल वाक्य झालं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा, पुढील वाक्यांचे संयुक्त वाक्य बनवा. या ठिकाणी पहा, वाटेत गाडी बंद पडली त्याला यायला उशीर झाला. या ठिकाणी पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी काय करू आपण? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय वापरू. आणि परिणामबोधक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते असतात? म्हणून, यास्तव, सबब. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय करूया आपण? वाटेत गाडी बंद पडली म्हणून त्याला यायला उशीर झाला, किंवा वाटेत गाडी बंद पडली यास्तव त्याला यायला उशीर झाला, तसेच वाटेत गाडी बंद पडली सबब त्याला यायला उशीर झाला, अशा प्रकारची वाक्यरचना होणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? तर या ठिकाणी वाटेत गाडी बंद पडली म्हणून त्याला यायला उशीर झाला हे काय? संयुक्त वाक्य, पर्याय 3. त्यासोबतच जर मित्रांनो पहिल्या वाक्यामध्ये घडलेली क्रिया त्याचं कारण दुसऱ्या वाक्यामध्ये दिलं असेल तर काय म्हणायचं? त्या ठिकाणी कारणबोधक उभयान्वयी अव्यय वापरलं गेलं आणि ते कोणत्या प्रकारचं असतं? गौणत्व सूचक असतं. म्हणून त्या ठिकाणी काय बनणार? मिश्र वाक्य. जर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडली गेली तर संयुक्त वाक्य. आणि जर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं वाक्य जोडली गेली तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य. मग या ठिकाणी पहा वर काय, दुसऱ्या वाक्यामध्ये पहा काय होतंय, तर त्याला यायला उशीर झाला कारण वाटेत गाडी बंद पडली. म्हणजेच पहिल्या वाक्यातील घटनेचं कारण दुसऱ्या वाक्यामध्ये दिलंय, म्हणून हे काय आहे तर मिश्र वाक्य. आणि पहिलं वाक्य पहा काय आहे, वाटेत गाडी बंद पडल्यामुळे त्याला यायला उशीर झाला. म्हणजे या ठिकाणी या वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच विधेय आहे. म्हणजे या ठिकाणी पहिलं वाक्य काय केवल वाक्य, दुसरं वाक्य काय मिश्र वाक्य आणि तिसरं वाक्य काय संयुक्त वाक्य. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, पुढील वाक्यांचे योग्य मिश्र वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा मिश्र वाक्य कधी तयार होतं, जेव्हा दोन वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली जातात तेव्हा त्या ठिकाणी मिश्र वाक्य तयार होतं. तर त्यासोबतच पहा गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे देखील 4 प्रकार पडतात. कोणते कोणते? पहिला आहे स्वरूपदर्शक, दुसरा कारणदर्शक, तिसरा उद्देशदर्शक आणि चौथा संकेतदर्शक. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा यानुसार याचे देखील 4 प्रकारे वाक्य रूपांतर करता येतं. मग या ठिकाणी पहा काय करायचं, वर वाक्यामध्ये गुरुजी म्हणाले या गोष्टीचं स्वरूप आहे ते दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय वापरायचं, म्हणजे काय होणार मिश्र वाक्य तयार होणार. ठीक आहे, मग या ठिकाणी करा गुरुजी म्हणाले, या ठिकाणी स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय कोणती कोणती, तर की, म्हणून, म्हणजे. मग या ठिकाणी काय करूया, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, जर आपण या ठिकाणी की वापरलं तरच हे मिश्र वाक्य योग्य अर्थानं बनतं. ठीक आहे, कारण गुरुजी काय म्हणाले याचं स्वरूप दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं आहे, म्हणून की हे स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्यय या ठिकाणी वापरलं तर या वाक्याचं मिश्र वाक्य तयार होईल. कारण स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय काय असतं, तर गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार असतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 10 पहा, पुढील केवल वाक्यांचे मिश्र वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा अक्षय परीक्षेत पास झाला, त्याने चांगला अभ्यास केला होता. या ठिकाणी पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्याचं कारण दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेलं आहे. त्यासाठी काय करणार आपण, मग कारणदर्शक उभयान्वयी अव्यय वापरणार. आणि कारणदर्शक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते, तर कारण, कारण का, की, कारण की ही काय आहेत कारणदर्शक उभयान्वयी अव्यय. म्हणजे या ठिकाणी काय करूया, अक्षय परीक्षेत पास झाला कारण त्याने चांगला अभ्यास केला होता, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. तर दुसरं वाक्य पहा, अक्षयने चांगला अभ्यास केल्यामुळे तो परीक्षेत पास झाला. काय झालं, एकच उद्देश आणि एकच विधेय, म्हणजे केवल वाक्य. ठीक आहे, त्यासोबतच अक्षयने चांगला अभ्यास केला म्हणून तो परीक्षेत पास झाला, म्हणजेच पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये आहे, म्हणून या ठिकाणी म्हणून हा शब्द परिणामबोधक उभयान्वयी अव्ययाचं काम करतोय, म्हणजे त्या ठिकाणी संयुक्त वाक्य बनतंय. ठीक आहे, म्हणजेच पर्याय 1 मध्ये काय आहे? संयुक्त वाक्य. दुसऱ्या पर्यायामध्ये काय आहे? केवल वाक्य. तिसऱ्यामध्ये काय आहे? तर मिश्र वाक्य. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, मिश्र वाक्यात रूपांतर करा. ए, आमची तब्येत चांगली राहावी. बी, आम्ही व्यायाम करतो. या ठिकाणी काय होतंय तर पहिल्या वाक्यामध्ये जी क्रिया आहे त्याचा उद्देश, ती क्रिया करण्याचा उद्देश दुसऱ्या वाक्यामध्ये दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी काय करणार आपण, मिश्र वाक्य करण्यासाठी उद्देशदर्शक किंवा उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय वापरणार. आणि उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय कोणते कोणती, तर ती आहेत म्हणून, सबब, यास्तव. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा काय होणार आहे, आमची तब्येत चांगली राहावी म्हणून आम्ही व्यायाम करतो, आमची तब्येत चांगली राहावी यास्तव आम्ही व्यायाम करतो, तसेच आमची तब्येत चांगली राहावी म्हणून सबब आम्ही व्यायाम करतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय, पर्याय 1. ठीक आहे, जर या ठिकाणी पहिल्या वाक्यातील क्रिया घडण्याचा उद्देश दिला असेल तर मिश्र वाक्य, परंतु पहिल्या वाक्यात घडलेली क्रिया घडण्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये असेल तर संयुक्त वाक्य. म्हणजेच या ठिकाणी म्हणून, सबब, यास्तव ही तीन उभयान्वयी अव्यय आहेत ती उद्देशबोधक त्याचबरोबर परिणामबोधक म्हणून देखील काम करतात. ठीक आहे, पहिल्या वाक्यातील क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये असेल तर परिणामदर्शक म्हणजेच संयुक्त वाक्य, आणि जर पहिल्या वाक्यातील क्रिया करण्याचा उद्देश दुसऱ्या वाक्यामध्ये दिला असेल तर त्या ठिकाणी उद्देशदर्शक म्हणजेच मिश्र वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, पुढील वाक्यांचे मिश्र वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा वाक्य कोणते कोणते, परवा सुट्टी मिळेल, मी तुझ्या घरी येईन. या ठिकाणी पहा दुसरं वाक्य आहे ते पहिल्या वाक्यावर अवलंबून आहे, म्हणजेच जर पहिल्या वाक्यातील क्रिया घडली तर दुसऱ्या वाक्यातील क्रिया घडेल असा संकेत दिला जातोय. म्हणजे या ठिकाणी संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय वापरलं तर त्या वाक्यामध्ये काय होईल, मिश्र वाक्य तयार होईल. मग काय करूया, मग या ठिकाणी पहा संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते, जर तर, जरी तरी. म्हणजे या वाक्यामध्ये जर तर आलं पाहिजे, तर आलं पाहिजे किंवा जरी तरी आलं पाहिजे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा जर परवा सुट्टी मिळाली तर मी तुझ्या घरी येईन किंवा परवा सुट्टी मिळाली तर मी तुझ्या घरी येईन असं वाक्य बनणार आहे. म्हणजे आपलं उत्तर काय, परवा सुट्टी मिळाली तर मी तुझ्या घरी येईन किंवा जर परवा सुट्टी मिळाली तर मी तुझ्या घरी येईन. म्हणजे या ठिकाणी 2 व 3 हे दोन्ही काय आहेत, मिश्र वाक्य आहेत. म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. जर जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय जोडली तर त्या ठिकाणी काय होणार, मिश्र वाक्य तयार होणार. कोणते कोणते, जेव्हा तेव्हा, जर तर, जरी तरी ही जर या वाक्यामध्ये आली तर काय होणार, मिश्र वाक्य तयार होणार. त्यामुळे अशा ठिकाणी ही उभयान्वयी अव्यय वापरायची. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा परवा सुट्टी मिळाल्यावर मी तुझ्या घरी येईन, एकच उद्देश आणि एकच विधेय, म्हणजेच पहिलं वाक्य काय, केवल वाक्य, दुसरं आणि तिसरं वाक्य काय, मिश्र वाक्य. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, जेव्हा एखादे वाक्य गौणत्वबोधक उभयान्वयी अव्यय वापरून बनवलेले असते तेव्हा त्यास टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा जेव्हा दोन वाक्य गौणत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडून एक वाक्य तयार होतं तेव्हा त्या वाक्य कोणतं बनतं, मिश्र वाक्य बनतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. जर गौणत्वबोधक उभयान्वयी अव्यय असेल तर मिश्र वाक्य आणि जर प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्यय असेल तर संयुक्त वाक्य. म्हणजे या ठिकाणी 14व्याचं उत्तर काय, पर्याय 2 संयुक्त वाक्य. प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जर वाक्य तयार झालं तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्य. त्याचबरोबर पुढचा प्रश्न पहा, जेव्हा एखादे वाक्य प्रधानत्वबोधक आणि गौणत्वबोधक दोन्ही प्रकारची उभयान्वयी अव्यय वापरून बनलेले असते तेव्हा त्या वाक्यास टिंबटिंब वाक्य म्हणतात. या ठिकाणी पहा जेव्हा दोन वाक्य प्रधानत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडतात तेव्हा काय बनतं, संयुक्त वाक्य. जेव्हा दोन वाक्य गौणत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले जातात तेव्हा काय बनतं, मिश्र वाक्य. परंतु जेव्हा दोन संयुक्त वाक्य एकत्र येतात तेव्हा काय बनतं, संयुक्त वाक्य बनतं. त्यासोबतच जर एक संयुक्त वाक्य आणि एक मिश्र वाक्य एकत्र आलं तर काय बनतं, तर त्या ठिकाणी संयुक्त वाक्यच बनतं. त्यासोबतच जर एक मिश्र वाक्य आणि दुसरं देखील मिश्र वाक्य एकत्र आलं तर काय बनतं, संयुक्त वाक्यच बनतं. म्हणजे या ठिकाणी पहा जर एखाद्या वाक्यामध्ये प्रधानत्वबोधक आणि गौणत्वबोधक दोन्ही उभयान्वयी अव्यय आले तर त्या ठिकाणी काय बनणार? संयुक्त वाक्य बनणार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, संयुक्त वाक्य. प्रश्न क्रमांक 16, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल म्हणजे टिंबटिंब. या ठिकाणी पहा, वाक्याच्या अर्थाला बाधा न आणता वाक्याच्या रचनेत केलेला बदल म्हणजे वाक्य रूपांतर किंवा वाक्य परिवर्तन. म्हणजे आपलं उत्तर काय? वाक्य रूपांतर किंवा वाक्य परिवर्तन म्हणजेच 1 व 3 दोन्ही, पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, जगी सर्वसुखी असा कोण आहे या वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. मित्रांनो या ठिकाणी पहा, जगी सर्वसुखी असा कोण आहे हे काय प्रश्नार्थी वाक्य आहे. याचं काय करायचं? विधानार्थी करायचं. म्हणजे कसं होणार? जगात सर्वसुखी असा कोणीच नाही किंवा कोणीही नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. काही वेळा काय करतील, हे असं वाक्य दिलं जाईल, जगात सर्वसुखी असा कोणीही नाही, याचं काय करायचं? प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर करायचं. कसं करणार? जगी सर्वसुखी असा कोण आहे असं करणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, केवढी उंच इमारत ही विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. मित्रांनो उद्गारार्थी वाक्य आहे, त्याचं काय करायचं? विधानार्थी वाक्यात रूपांतर करायचं. कसं करणार? तर या ठिकाणी केवढी उंच इमारत हीच रूपांतर होणार, ही इमारत खूप उंच आहे किंवा ही इमारत अतिशय उंच आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. काही वेळा काय करतील तर आपल्याला या प्रकारचं वाक्य देतील विधानार्थी आणि त्याचं रूपांतर कशामध्ये करायचं? उद्गारार्थीमध्ये करायचं. ठीक आहे, हे देखील पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 19, 100 रुपये ही सुद्धा मोठी रक्कम आहे, नकारार्थी करा. मित्रांनो नकारार्थी करताना काय करायचं? वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, परंतु वाक्यातील शब्दांचं विरोधार्थी रूप घ्यायचं. जसं की 100 रुपये ही सुद्धाचं काय करणार? काही सुद्धा असलं की काय करायचं? काही. मोठीचं लहान, रक्कम आहे असं आणि आहेच नाही, म्हणजेच काय होणार आहे? 100 रुपये ही काही लहान रक्कम नाही. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, 100 रुपये ही काही लहान रक्कम नाही. ठीक आहे, काय केलं आपण? सुद्धाच्या जागी काही घेतलं, मोठी जागी लहान घेतलं आणि आहे जागी नाही. ठीक आहे, काय केलं आपण? वाक्याचं रूपांतर केलं, परंतु वाक्याचा अर्थ बदलला का? नाही बदलला. याच प्रकारे आपल्याला करायला लागेल. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, हे आम्हाला सोयीचे नाही, होकारार्थी करा. या ठिकाणी पहा काय करायचं, ज्याप्रमाणे नकारार्थी करताना शब्दांचं विरुद्धार्थी रूप घेतलं त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील घ्यायचं आणि काय होणार आहे मग, हे आम्हाला सोयीचे विरुद्धार्थी काय? गैरसोयीचे, आणि नाहीच काय आहे, म्हणजेच काय, हे आम्हाला गैरसोयीचे आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, वाक्याचा अर्थ बदलला का? नाही बदलला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 21, मांजर उंदीर पकडते नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोगात रूपांतर करा. या ठिकाणी पहा, मांजर उंदीर पकडते, बोका उंदीर पकडतो. म्हणजे काय? कर्तरी प्रयोगातील वाक्य आहे, कारण कर्त्याच्या रूपानुसार क्रियापदाचं रूप बदलत आहे. म्हणजे या ठिकाणी कर्तरी प्रयोगाचं रूपांतर आपल्याला कशामध्ये करायचं आहे? कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोगात करायचं आहे. ते कसं होणार आहे मग? नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी प्रयोग कसा असतो? तर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखा. म्हणजे काय? वाक्याची सुरुवात कशानं होणार? कर्मानं होणार आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय लागणार. म्हणजे कसं होणार? मांजर उंदीर पकडते, तर उंदीर मांजराकडून किंवा मांजरीकडून पकडला जातो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. काय झालं? वाक्याची सुरुवात कर्मापासून झाली आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय लागला, तेव्हा काय बनलं? नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोगाचं वाक्य बनलं. लक्षात काय ठेवायचं? नवीन कर्मणी म्हणजेच कर्मकर्तरी प्रयोग आहे तो इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखा असतो, म्हणजेच वाक्याची सुरुवात कर्मानं होते आणि कर्त्याला कडून हा प्रत्यय लागतो. ठीक आहे,
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून टेलिग्रामवर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक 22, श्रीमंत माणसांना गर्व असतो, अधोरेखित विशेषणाचे नामात रूपांतर करा. मित्रांनो, विशेषण कोणतं आहे? श्रीमंत. त्याचं काय करायचं? नाम करायचं. कसं होणार? श्रीमंतांना गर्व असतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी पहिल्या वाक्यामध्ये हे विशेषणाचंच काम करतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, त्याच्या डोळ्यात पाणी आले, अधोरेखित नामाचे क्रियापदात रूपांतर करा. मित्रांनो, पाणीचं क्रियापद कसं होणार? पाणावले. म्हणजे आपलं उत्तर काय? त्याचे डोळे पाणावले, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 24, योग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पहा, पाक्षिक राजकीय पक्षाची बैठक चुकलेलं आहे. काय असतं पाक्षिक? म्हणजे 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे म्हणजे पाक्षिक. ठीक आहे, म्हणजे पहिली जोडी अयोग्य. दुसरी जोडी पहा, अद्वितीय म्हणजे काय?
ज्यासारखे दुसरे काहीही नाही असा, परंतु या ठिकाणी काय दिलं? दुसऱ्या क्रमांकाला नाही असा, म्हणजे हे देखील चुकलेलं आहे. ठीक आहे. त्यासोबतच निरीच्छ म्हणजे काय? कोणतीही इच्छा नसलेला, म्हणजे या ठिकाणी नीच प्रवृत्तीचा आहे का? नाही, म्हणजे हे देखील चुकलं. म्हणजे आपलं उत्तर काय? वरीलपैकी कोणतीही जोडी योग्य नाही, म्हणजे पर्याय 4 यापैकी नाही हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, अयोग्य जोडी ओळखा. निपुत्रिक म्हणजे ज्याला मूळबाळ नाही असा, म्हणजे हे योग्य. सनातनी जुन्या चालीरीती अनुसार चालणारा, हे देखील योग्य. आणि बहुश्रुत ज्याने पुष्कळ ऐकले किंवा वाचले आहे असा, म्हणजे या ठिकाणी हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय? वरीलपैकी कोणतीही जोडी अयोग्य नाही, म्हणजे पर्याय 4 यापैकी नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, खाली दिलेल्या वाक्यात अनेक शब्दांऐवजी एक शब्द योजून वाक्य पुन्हा लिहा. या ठिकाणी पहा, हे दर 3 महिन्यांनी प्रसिद्ध होते, म्हणजे काय मित्रांनो, समजा एखादी गोष्ट विशिष्ट काळानं प्रसिद्ध होते त्याला काय म्हणायचं? नियतकालिक. विशिष्ट कालाने प्रसिद्ध होते म्हणून नियतकालिक. ठीक आहे. दररोज प्रसिद्ध होत असेल तर दैनिक, दर आठवड्याला प्रसिद्ध होत असेल तर साप्ताहिक, दर 15 दिवसांनी प्रसिद्ध होत असेल तर पाक्षिक, दर महिन्याला प्रसिद्ध होत असेल तर मासिक आणि 3 महिन्याला प्रसिद्ध होत असेल तर त्रैमासिक. म्हणजे आपलं उत्तर काय? दर 3 महिन्यांनी काय प्रसिद्ध होते? त्रैमासिक. म्हणजे पर्याय 1 हे त्रैमासिक आहे. ठीक आहे. पाक्षिक म्हणजे काय? 15 दिवसांनी. नियतकालिक म्हणजे काय? विशिष्ट दिवसांनी. मासिक म्हणजे काय? प्रत्येक महिन्याला. आणि मित्रांनो प्रत्येक वर्षी किंवा वर्षाला प्रसिद्ध होणारे म्हणजे काय? वार्षिक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, वा काय अक्षर आहे त्याचे या उद्गारार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. या ठिकाणी पहा, वा काय अक्षर आहे त्याचे म्हणजे काय केलंय या ठिकाणी? प्रशंसा केली आहे, म्हणजे काय होणार आहे? त्याचे अक्षर फार सुंदर आहे किंवा खूप सुंदर आहे किंवा अतिशय सुंदर आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. प्रश्न क्रमांक 28, पुढे दिलेल्या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्यात रूपांतर करा. या ठिकाणी काय दिलेलं आहे? विधान दिलेलं आहे, विधानार्थी वाक्य दिलेलं आहे. आमचे भले व्हावे अशी सर्वांची इच्छा असते. मित्रांनो या ठिकाणी पाहायचं प्रश्नार्थी कसं होईल? आपले भले व्हावे असे कोणाला वाटत नाही किंवा अशी कोणाची इच्छा नसेल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, प्रवासात भरभरून बोलावे आज्ञार्थी करा. या ठिकाणी पहा, प्रवासात भरभरून बोलावे, बोलावे हे काय क्रियापद आहे आणि या ठिकाणी शेवटी काय आलं? वे आलं, म्हणजे कोणत्या प्रकारचं वाक्य? विद्यार्थी वाक्य. आता मित्रांनो जर तुम्ही या अगोदर A to Z Marathi व्याकरण सिरीजचे आधीचे भाग पाहिले असतील तर विद्यार्थी कधी, आज्ञार्थी कधी, विधानार्थी कधी हे सर्व आपण शिकवलेलं आहे. जर तुम्ही अजूनही ते पाहिलं नसेल तर आधी ते भाग पहा, म्हणजे तुम्हाला ह्या भागाचा अभ्यास करणं सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, जर वाक्याच्या शेवटी वे वी असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, विद्यार्थी वाक्य. मग या ठिकाणी पहा, याचं आज्ञार्थी करायचं. आज्ञार्थी कधी असतं, जेव्हा वाक्यामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश असतो तेव्हा. मग या ठिकाणी काय करायचं, बोलावायचं काय, बोला, प्रवासात भरभरून बोला असं होणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 2 मध्ये आज्ञार्थी वाक्य आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. पाणी जपून वापरले पाहिजे. मित्रांनो, नकारार्थी वाक्य कसं करतो आपण, वाक्याचा अर्थ बदलत नाही परंतु वाक्यातील शब्दांचं विरुद्धार्थी रूप घेतो. जसं की पाणी जपून वापरण्याच्या विरुद्ध उधळपट्टी करणे आणि पाहिजेच्या विरुद्ध नको. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पाण्याची उधळपट्टी नको, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. काय केलं, जपून वापरल्याचं विरुद्धार्थी उधळपट्टी आणि पाहिजेचं विरुद्धार्थी नको असं होणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते वाक्य संश्लेषण आणि वाक्य रूपांतर या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. हा पाठ या ठिकाणी संपूर्ण होतोय. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये प्रश्नांबद्दल जी माहिती दिली ती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच या व्हिडिओबद्दल जर आपले काही अभिप्राय असतील, व्हिडिओ आवडला असेल किंवा आवडला नसेल तर त्याबद्दल व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून A to Z Marathi व्याकरण सिरीजचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.